काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत भारतातील सर्व दत्त मंदिरात महाराजांच्या पादुकांचं पूजन होताना तुम्ही बघितलंच असेल. अगदी आंध्र प्रदेशातील पिठापूर असेल किंवा सिद्ध क्षेत्र गिरनार असेल, पण मंदिरांचा देश असलेल्या भारतात एक अनोखं मंदिर आहे जिथं चक्क दत्त महाराजांच्या हाताचं पूजन केलं जातं. ऐकून आश्चर्य वाटलं ना? आता प्रत्यक्ष त्या मंदिरातच तुम्हाला घेऊन जातो. आपण चाललोय कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिरोळ तालुक्यात असलेल्या दत्त महाराजांच्या दत्त भोजनपात्र मंदिरामध्ये. या मंदिराचं प्रमुख वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे हे मंदिर नृसिंहवाडीच्या दत्त मंदिरापासून अगदी पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे. पण जर तुम्ही या मंदिरात आधी येणार असाल तर तुम्हाला शिरोळच्या बसस्थानकावर उतरावं लागेल आणि तिथून साधारणतः एक किलोमीटरचं पायी चालत अंतर गेल्यानंतर हे मंदिर तुम्हाला दिसेल. गावातील प्रत्येक व्यक्ती ही दत्तभक्त असल्यामुळे तुम्हाला जर मंदिर शोधण्यात काही अडचण येत असेल तर तुम्हाला इथले भाविक कायम मदत करतील. मंदिरात प्रवेश करताच या मंदिराची बांधणी आपलं लक्ष आपल्याकडे खेचून घेते, कारण या मंदिराच्या भिंतींवरती दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा दिव्य मंत्र कोरलेला आपल्याला पाहायला मिळतो. या मंदिराची संपूर्ण महती, या मंदिराचा दिनक्रम, या मंदिरातील विशेष उत्सव, सण याबद्दल आपण या मंदिरातील मुख्य पुजारी कुलकर्णी काका यांच्याशी या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण चर्चा केलेली आहे. ही व्हिडिओमध्ये आपल्याला पुढं पाहायला मिळेलच, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण बरोबर महाराजांच्या गाभाऱ्यासमोर उभे आहोत. याच ठिकाणी महाराजांच्या हाताचा ठसा कोरलेला आपल्याला दिसून येतो. महाराजांची पूजा बांधल्यानंतर महाराजांचं अशा पद्धतीने आपल्याला दर्शन घेता येतं. नृसिंहवाडीमध्ये बारा वर्ष ज्यावेळेला दत्त महाराज तप करत होते त्यावेळेला या ठिकाणी महाराज आल्याची कथा सांगितली जाते. ही नेमकी कथा काय आहे हे आपण व्हिडिओमध्ये पुढे जाणूनच घेऊयात. या मंदिराच्या गाभाऱ्यात आपल्याला प्रवेश नाहीये, परंतु आपल्याला दक्षिण द्वारातून देखील या ठिकाणचं दर्शन आपल्याला व्यवस्थित घेता येतं. त्याचबरोबर महाराजांच्या जीवनातील हे महत्त्वपूर्ण प्रसंग या ठिकाणी चित्रित केलेले आपल्याला पाहायला मिळतात. या चित्रांच्या शेजारील बाजूसच आपल्याला दत्त महाराजांची उत्सव मूर्ती पाहायला मिळते. या मंदिराच्या पालखी सोहळ्यांमध्ये ही मूर्ती विराजमान केलेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये मी एक महत्त्वाचा प्रश्न पिन करून ठेवलाय, त्या प्रश्नाचं प्रत्येकानं नक्की उत्तर द्या. आता या मंदिराचा संपूर्ण परिसर फिरून झाल्यानंतर आपण या मंदिराचे प्रमुख गुरुजी कुलकर्णी काका यांच्याकडून या मंदिराची सविस्तर माहिती जाणून घेऊयात. नमस्कार. जगभरात दत्त महाराजांच्या पादुकांचं पूजन केलं जातं, पण मी आत्ता आहे शिरोळच्या एका अशा अनोख्या मंदिरामध्ये ज्या मंदिरात दत्त महाराजांच्या हाताचं पूजन केलं जातं. या मंदिरातले पुजारी कुलकर्णी काका यांच्यासोबत आज आपण गप्पा मारणार आहोत. त्यांच्याकडूनच जाणून घेऊया या मंदिराचं नेमकं महत्त्व काय आहे. नमस्कार काका, आपलं चॅनलवर आमच्या स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
जसं की मी आत्ताच उल्लेख केला की जगभरात महाराजांच्या पादुकांचं पूजन केलं जातं, पण हे एकमेव मंदिर आहे जिथं महाराजांच्या हाताचं पूजन केलं जातं.
हां, हातच पूजन केलं जातं. बरोबर.
तर नेमका यांचा या मंदिराचा इतिहास काय आहे?
तर कसं आहे की बारा वर्ष महाराजांचं वास्तव्य वाडील नरसोबा वाडील होतं आणि इथं कुलकर्णी घराण्यातल्या ज्या कुलकर्णी ज्या बाई होत्या त्यांची भक्ती श्रेष्ठ होती, त्यामुळे महाराजांना इथं भोजन पात्राकरता यावं लागलं.
बरोबर. बरोबर.
महाराज इथं आल्यानंतर त्यांनी भिक्षा मागितली, ओम भवंती भिक्षांती. मग यांचं अठराशे दऱ्यात होतं, पती कोरोना माणसे बाहेर गेलते, त्या पतींना दर्शन झालं नाही, पण त्या बहिणीला दर्शन झालं का तर त्या बहिणीची भक्ती श्रेष्ठ होती. भक्ती करता त्यांनी महाराजांनी भिक्षा घेतली, पण वाढण्यासारखं काय नाही म्हटले. मग हा पाषाण पडला, हा पाषाणावर त्याने ओम आश्रम दगड पवित्र केला आणि त्याच्यावर कन्या भक्षण केल्या. म्हणून इथं बारा वाजता माध्यान्ह आमच्याकडे सगळी पूजा असते सगळी.
बर.
महाराज नैवेद्य वगैरे महापूजा माध्यान्हात सुरुवात असते.
माध्यान्ह
माध्यान्ह जन्मकाळ सुद्धा आमच्या इथला बारा वाजताच होतो, बारा वाजता बारा वाजता.
बारा वाजता. अच्छा.
आणि कन्या प्रवेशात जाताना सांगितलं की या पात्रे पूजा करता नित्य नियमानं तिथं तीन तीन त्रिकाळ पूजा असते.
तिन्ही त्रिकाळ पूजा असते.
हां, सकाळी पहाटे पाच वाजता काकडा आरती असते, दुपारी गुरुवार असता महापूजा असते, पौर्णिमेला महापूजा असते, संध्याकाळी पंचोपचार पूजा असते ज्या दिवशी महापूजा असेल ती.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि जर महापूजा नसेल त्यावेळी परत स्नान घातल्या घातला जातो संध्याकाळी इंदुकोटी शेजारी कोणती परत देव झोपले जातात.
बरोबर. अच्छा, संध्याकाळी
असा इथला नित्य नियमक्रम आहे.
देव झोपला. अच्छा.
मार्गशीर्ष महिन्यात मोठ्या प्रमाणात उत्सव असतो इथं दत्तजींचा, सप्तमी ते पौर्णिमा असं होते.
बरोबर. सप्तमी ते
पौर्णिमेला जन्मकाळ सुद्धा आमचा बारा वाजताच असतो.
बारा.
सगळीकडे बा सकाळ म्हणजे संध्याकाळ असतोय, पण आमच्या इकडे बारा वाजता जन्मकाळ हा नित्यनियम सुरू आहे.
बरोबर. अच्छा अच्छा अच्छा.
हां
बरोबर. मित्रांनो, या दत्त मंदिराबरोबरच आपल्या चॅनलवर आणखीन बरीच दत्तस्थानांचे व्हिडिओ उपलब्ध आहेत. या सर्व दत्तस्थानांसाठी आपल्या चॅनलवर दत्त दर्शनला जायचं या नावाची एक स्वतंत्र प्लेलिस्टच मी तयार केलेली आहे. या प्लेलिस्टची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्याचबरोबर या प्लेलिस्टमध्ये आपल्याला आणखीन कोणती नवनवीन दत्तस्थानं पाहायला आवडतील हे मला नक्की सांगा. जी आतमध्ये शिला आहे त्यावरती एकूण महाराजांच्या हाताचा ठसा उमटलेला आहे.
हां ठसा आहे. हो हो हो.
बरोबर बरोबर. तर आपली ही साधारण कितवी पिढी आपण हे करत आहोत?
ही आता आठवी पिढी आहे आता सध्या आमची आठवी पिढी.
आठवी पिढी.
पूर्व परंपरा चालत आले त्या पद्धतीनं चालत आले.
बरोबर. महाराजांच्या आदेशाप्रमाणे.
माझं देशात चालू आहे त्या पद्धतीनं चालू आहे.
बरोबर. मग साधारण सकाळी किती वाजता मंदिर उघडतं?
सकाळी पाच वाजता मंदिर उघडलं जाते. पाच वाजून पंधरा मिनिटांना काकडा सुरू होतो.
बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर सात वाजेपर्यंत सकाळची आरती होती, धूप आरती वगैरे होती. परत बारा वाजता रोजचा नैवेद्य जो घरात असेल तो नैवेद्य दाखवला जातोय. आणि ज्याची महापूजा असेल त्याची पुरणपोळीचा नैवेद्य असतो.
गुरुजी, मंदिरामध्ये जर आपल्याला पूजा, अभिषेक, महापूजा काही करायचं असेल तर नेमकं काय पद्धत आहे?
बरं. प्रत्येक गुरुवार आमच्याकडे महापूजा असतेच. इतर दिवशी जर महापूजा करायचं असेल तर आधी त्या पुजाऱ्यांना कन्फर्म द्यायला लागतो.
बर.
आता आम्ही महापूजेचा एक अकराशे रुपये केलेले आहेत आणि देवाला एक नैवेद्याचं पान असतंय, तो भक्तांना आम्ही तो तसा प्रसाद म्हणून त्यांना दिला जातोय.
बर. बर. अच्छा.
आणि इथं जर म्हणजे जादा माणसं असेल तर त्यांचं पण आधी आपण व्यवस्था करता येते. की बाबा दहा पाच माणसं जेवायला येणार आहेत, प्रसाद घेण्याकरता येणार असतील तर त्याची पुजाऱ्यांना कन्फर्म करून तुम्हाला ती पूजा करता येते.
करते. बर.
पण ते आधी सांगाल त्याशिवाय काय करता येणार नाही.
अच्छा, म्हणजे आधी सांगा. गुरुजी, आपला नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतो, म्हणजे लोकांना दर्शनासाठी महापूजेसाठी आपल्याला आल्यानंतर फोन करणार बरं पडेल.
चालेल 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 चालेल. पण संबंधित म्हणजे गुरुवार आणि पौर्णिमा ही कंपल्सरी आमच्याकडे पूजा केलेलीच असते.
केलेली असते.
नवरात्रात पण नऊ नऊ दिवस उत्सव असतो इथं आमच्याकडे.
उत्सव असतो.
हा दसऱ्याचा उत्सव असतो आणि संध्याकाळच्या वेळेला चार वाजता पालखी बाहेर शिलो शिंबोलग्नाकरता काढली जाते.
बरोबर. अच्छा. साधारण दत्त जयंतीच्या वेळेला गर्दी किती असते म्हणजे?
मोठा इतिहास. गर्दी भरपूर असते, संपूर्ण गाव लेवलला सगळं आलेलं असतं.
अच्छा, म्हणजे वाडीला येणारा प्रत्येक जण इथं दर्शन घेऊनच जातो.
हो हो, प्रत्येक दर्शन घेऊनच घेऊन असतो.
बरोबर बरोबर
अशा पद्धतीचा कार्यक्रम आहे.
बरोबर. आपण चॅनलमध्ये आलात त्याबद्दल आभारी आहे.
आप <laughs> बरोबर.
नक्की. मित्रांनो, व्हिडिओ संपवण्याआधी एक महत्त्वाचा प्रश्न. मित्रांनो, आपल्या ग्रंथांमध्ये दत्त महाराजांची एकवीस महत्त्वाची क्षेत्र वर्णन केलेली आहेत. ही क्षेत्र नेमकी कोणती आहेत हे आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे हे मला आज बघायचं आहे. त्यामुळं या क्षेत्रांची नावं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्या कमेंटमध्ये ही नावं बरोबर आणि एकवीस एकाच वेळेला येतील ती कमेंट मी पिन करून ठेवेन. तर मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन ट्रॅव्हल व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.